नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या उन्हाळ्याचा मोसम चालू आहे. उन्हाळ्यामध्ये कॉटनच्या साड्यांची ही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. कॉटनच्या साड्याचे असेच ट्रेंडमध्ये असणारे काही डिझाईन्स तुम्हाला आज मी दाखवणार आहे. त्यामध्ये कलमकारी प्रिंट असलेली ही साडी खूपच सुंदर व आकर्षक दिसत आहे. या साडीची बॉर्डर ही बलून व व्हाईट प्रिंटची आहे. या साडीवर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असल्यामुळे ती साडी खूपच आकर्षक दिसत आहे. ही साडी तुम्ही डेली वेअरसाठी कॅरी केलात तर दिवसभर तुम्हाला आरामदायी वाटेल. या साडीमध्ये विविध असे कलरसुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. ही साडी मार्केटमध्ये तुम्हाला 700 ते 1000 रुपयापर्यंत मिळेल. तुम्ही उन्हाळ्यातील एखाद्या लग्न समारंभाकरिता, कार्यक्रमासाठी ही साडी यूज केली तर तुम्हाला आरामदायी व कम्फर्टेबल वाटेल. या साडीचे फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. ही साडी एकदम लाईटवेट आहे. तुम्ही ही साडी कॅरी केला तर तुम्हाला दिवसभर खूपच फ्रेश वाटेल. ही साडी तुम्ही एखाद्या इव्हेंटसाठी, फंक्शनसाठी, पूजाविधीसाठी कॅरी केलात तर तुमचा लुक एकदम ग्रेसफुल दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.